नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? सर्व ठीक ना? ओके. सून चुकते, सून चुकते, सून चुकते. सुनेला वागायची अक्कल नाही आहे, सून पटवून घेत नाही आहे. सून कधी मोठ्या घराण्यात किंवा खूप लोकांमध्ये राहिलेली नाही आहे, त्यामुळे तिला वागायचं माहीत नाही आहे, तिला नाती जपता येत नाही आहेत. ऐकलेच असतील ना असे सगळे आरोप. सून चुकते म्हणजे काय होतं नेमकं? काय चुकते म्हणजे जेव्हा ती लग्न करून तुमच्या घरी येते, ती काय घेऊन येते तिच्यासोबत? सांगा, काय घेऊन येते? मी सांगू? फक्त आणि फक्त एक अपेक्षा घेऊन येते, या घरात मला सन्मान मिळेल, मला प्रेम मिळेल. जे घर मी सोडून आलीये आता हे माझं घर आहे, या घरात मी या घरातलीच सदस्य आहे, अशी मला वागणूक मिळेल, एवढीच अपेक्षा असते तिची, हो की नाही? बरं, तिचं वागणं का बदलतं? का बदलेल ती स्वतःला? जेव्हा तिच्या विरोधात कट रचले जातील, तिने कितीही प्रयत्न केले, कितीही चांगली वागली, तरी जर ती तुमच्यासाठी वाईटच आहे तर ती का पुन्हा चांगली वागेल तुमच्याशी? का वागेल? आणि तुम्ही अपेक्षाही का ठेवता की ती चांगली वागेलच म्हणून? तुम्हाला का नाही आठवत की आपण तिला काय दिले म्हणून? जेव्हा तुम्ही तिच्याकडून अपेक्षा करते की ती आपली सेवा करेल, तुम्ही केली तिची सेवा? तिला तुमची प्रॉपर्टी हवी होती किंवा तिला दुसरं काही आणखीन हवं होतं? नाही ना. काय हवं होतं? फक्त आणि फक्त प्रेम, आपुलकी. ते सुद्धा तुम्ही देऊ शकला नाही.